भारत आणि व्हिएतनामच्या पंतप्रधानांमध्ये पुढच्या पंचवीस वर्षांच्या विकासासाठी सर्वसमावेशक राजनैतिक भागीदारीच्या आराखड्यावर चर्चा गरीब आणि मध्यमवर्गीयांना केंद्रस्थानी ठेवूनच रेल्वेचा विकास मेल आणि एक्सप्रेसच्या जनरल डब्यांमध्ये वाढ करणार रेल्वे मंत्र्यांनी लोकसभेत दिली ग्वाही आरक्षणाचा अधिक लाभ मिळण्याच्या दृष्टीनं अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गामध्ये राज्य सरकारनं उपश्रेणी निर्माण करता येणार सर्वोच्च न्यायालयाच्या घटनाची घा बघमता निर्णय वायनाड भूस्खलनाच्या घटनेतल्या मृतांची संख्या अडीचशेहून अधिक एकशे एक्क्याण्णव जण अद्यापही बेपत्ता राहुल गांधी यांनी घटनास्थळी दिली भेट झळकफुटी होऊन उत्तराखंडमध्ये दोन जणांचा मृत्यू तर हिमाचल प्रदेशमध्ये बावन्न जण बेपत्ता पावसामुळे दिल्ली झाली जलमय तर चारधाम यात्रेची नोंदणी स्थगित अण्णाभाऊ साठे यांच्या आजच्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र आरटीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं उद्घाटन राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनं पहिल्यांदाच पंचवीस हजारांचा टप्पा केला पार मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकातही वाढ पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीमध्ये कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेनं पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये भारतासाठी मिळवलं कांस्य पदक राज्य सरकारकडून एक कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर नमस्कार